नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दहिफळ खंदारे येथील ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभाराची चौकशी करा नसता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार...संजय राठोड. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथे सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत रमाई आवास योजना व पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत झालेल्या अनागोंदी कामाची चौकशी करा अशी मागणी दहिफळ खंदारे येथील रहिवासी संजय श्रीराम राठोड यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या अगोदर मंठा पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. उलट माझा आवाज दाबण्यासाठी माझ्यावर अॅट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल झाला आहे. यामुळे माननीय जिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील समिती नेमून या झालेल्या गैरव्यवहाराची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करा नसता चोवीस जानेवारी पासून जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.